कसं आहे?
पन्नासला पावशेर आहे.
पन्नासला पावशेर. हरभऱ्याची मेथी पन्नासला पावशेर आहे. मर मरकळचा बाजारमध्ये जात जाता मरकळच्या बाजारात आलोत. कसं आहे काय बघा.
माल चांगला आहे, हिरवागार.
मेथी कशी आहे? मेथी
मेथी वीस आहे.
मेथी वीस रुपयाला आहे. हरभऱ्याची भाजी पन्नासला पावशेर आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी आपल्याला कोयाळीचं बाहेर भेटलं आहे. कोयाळी तुळापूरच्या पुढे त्या साईडला जाऊन त्यांना रिटर्न घेऊन यायचे. त्यांचा कोणता नातेवाईक आहे त्यांना बघायला जायचं त्यांना. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटतो सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून जा आणि कसा व्हिडिओ वाटतो ते बघा. गीताई लॉन्सच्या बाजूलाच आहेत, इथं कस्टमर राहतात. इथं गीताई लॉन्स मंगल कार्यालय आहे.
तर लय आज अडचणीत हे भेटणार नाही असं तसं.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आलात माझ्या ब्लॉगवर बघायला तर पूर्ण व्हिडिओ बघून जावा. तर आलेत आपले कस्टमर, त्यांना जायचं आहे कोयाळीला मरकळ मार्गे. तर आपण निघालोत आता इथून. पूर्ण व्हिडिओ बघा. त्यांचा एक कस्टमर राहिला आहे, त्याला पिकअप करायचं आहे, मग आपल्याला जायचं आहे पुढं. तर मग त्यांच्या कस्टमरलासाठी थांबलो, आले त्यांचं दुसरं कस्टमर. तर चला आपण निघालो आता. सकाळचं आपलं पहिलेच भाडं आहे, रिटर्न भाडं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आपले कस्टमर हॅपी कस्टमर असतात एकदम. तर त्यांना चाललो होता घेऊन आपण लोहगाववरून कोयाळीला. तर त्यांचे चालू आहेत गप्पा हे केल्या ते केल्या. तर मग ऐका आता सॉन्ग.
कसं आहे? पन्नासला पावशेर. हरभऱ्याची मेथी पन्नासला पावशेर आहे. मर मरकळचा बाजारमध्ये जात जाता मरकळच्या बाजारात आलोत. कसं आहे काय बघा.
माल चांगला आहे, हिरवागार.
मेथी कशी आहे? मेथी
मेथी वीस आहे.
मेथी वीस रुपयाला आहे. हरभऱ्याची भाजी पन्नासला पावशेर आहे. मेथी कशी आहे? मेथी तीसला दोन आहे. जाता जाता मरकळच्या बाजारात आलो. हे कुठे गेला? आपली गाडी बघा इथे लावली. कशी?
तो ती झाड आहे ना तिथं जायचं.
तिथं जाय, ती गाडी थांबली.
काय कोण आहे काय माहिती. हे जा तिथं झाड ते फळं बिळं बाजार करून
नको नको. बाजार करून आले की
आपलं तर फळं घेतलं
काय पहिलं जाऊ आणि
नाही नाही, हातातच घेते.
काय पुढं काय काय नाही आणि आपल्याला काय माहिती,
आपल्याला कळणार नाही काय.
पुढं काय असं ते आम्हाला आम्हाला
नाही नाही, काय जाईल का हा?
काय काय थांबवलं
इथंच
हा का?
तिथं
इथून विहिरीच्या कडेने नाही का रस्ता आहे.
हे काय इथून रस्ता आहे आणि.
मरकळला आलो भाडं घेऊन, त्यांना सोडलंय. त्यांचं घर आहे तिकडं पलीकडं, त्या तिकडं त्यांचं घर आहे. त्यांना रिटर्न घेऊन जायचे वापस. आणि इथंच बाजूला उसाला पाणी द्यायला चालू आहे, तिथं आपण थांबलो. बघा कसं पाणी आहे. पुण्यात आहे, पुण्याच्या बाहेर आहे. नाही तर तुम्ही म्हणताल पुण्यात कसं काय ऊस नाही, पुण्याच्या बाहेर आहे. कसं आहे आपली रिक्षा बा तिकडे लावले, दिसते का? आहे का? हा, शेताला कसं गेट बनवलंय, जसं घराला तुम्ही गेट बनवता का, तसं इथं शेताला गेट बनवलंय. बांध टोकरायचा कोरायचा प्रश्नच नाही, कारण इथं शेताला जमिनीला सोन्यासारखा भाव आहे, त्याच्यामुळे असं गेट बनवलंय का. इकडे बघा कसं गेट आहे. हा, गावाकडची फिलिंग शेतामधली, जसं की आपण शेतात जातो तसंच एकदम फिलिंग, बाकी काय वेगळं नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आलो तर आपण रिटर्न भाडं घेऊन. गीताई लॉन्चच्या बाजूचंच भाडं होतं ते, तर त्यांना सोडतोय आपण आता इथं घरी. आणि त्यांचा प्रवास कसा झाला ते पण त्यांनी मस्त सांगितलंय. गावा येताना येताना त्यांची बडबड चालू होती बायांची, म्हणल्यावर ऐकत ऐकतच आलो होतो आपण. तर ते काढतात आता सामान वगैरे काढून घेतात रिक्षामध्ये. त्यांनी पण बाजार करून आलेत मरकळचा. मरकळमध्ये चांगला फ्रेश भाजीपाला पण भेटला आहे त्यांना. तर त्यां दोन कस्टमर उतरलेत, एक कस्टमरला दुसऱ्या ड्रॉपला सोडायचं आहे. तर मग आता आपण घेऊन जाऊन त्यांना त्यांच्या ठिकाणी. तर ते त्यांना आणून सोडलं आहे तिथं. त्यांनी पैसे पण दिलेत आपल्याला भाड्याचे. आणि ते म्हणले की तुमचा नंबर द्या मला, मला कधी लागला तर. तर आपण त्यांना नंबर देतोय मग आपला त्यांच्या मोबाईलमध्ये नंबर टाकून देतोय. तर मग असेच आपले ब्लॉग बघत राहा आणि लाईक सबस्क्राईब करत राहा. आपलं चॅनल नवीन आहे, सपोर्ट करा. सपोर्ट केला तुमच्या आशीर्वादानं गेलं पुढं तर ठीक आहे, नाहीतर मग आपण इथंच अडकून बसू. बघा कस्टमर पण गेलेत एकदम हॅप्पी. तर आपला दिवसाचा एंड पहिल्याच भाड्यात झालेला आहे. आता संध्याकाळी बघू आता काय होते आणखीन. तर भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye, good bye, good bye.